नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच 4 दिवसांची स्कूल चले हम नावाचं कॅम्पेन मोहीम या ठिकाणी सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर MP राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत 4 दिवसांची स्कूल चले हम नावाची मोहीम सुरू केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं अभियान आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. ज्या अभियानाचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, संरचित 3 टप्प्यांच्या आर्थिक सहाय्य योजनेद्वारे महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 ला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहरांमध्ये मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन राज्य सरकारला कृत्रिम बुद्धिमत्ता AI केंद्रे स्थापन करण्यासाठी मदत करेल? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक बी आणि पर्याय क्रमांक सी, म्हणजेच पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए मुंबई, पर्याय क्रमांक बी नागपूर आणि पर्याय क्रमांक सी पुणे या 3 ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातील या 3 शहरांमध्ये मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन राज्य सरकारला कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र स्थापन करण्यासाठी मदत करणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. डिजिटल इंडियाला चालना देण्यासाठी आणि राज्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा अवलंब करण्याच्या या गोष्टीला चालना देण्यासाठी हे केंद्रे स्थापित करण्यात येणार आहेत. दुसरा पॉईंट, मायक्रोसॉफ्ट महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांना मायक्रोसॉफ्टचा को पायलट AI प्लॅटफॉर्मच्या वापराचे प्रशिक्षण देण्यास मदत करेल, ज्यामुळे सरकार अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकांच्या गरजांना प्रतिसाद देणारे बनण्यासाठी मदत होणार आहे. तर पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? तर महाराष्ट्र. तर महाराष्ट्राबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये भारतातील सर्वात मोठ्या हायटेक सोलार सेल उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील सर्वात मोठ्या India's largest hi tech solar cell production प्रोजेक्टचे इनॉग्रेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात या देखील राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडणा, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, 2025 मध्ये नाटोचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. लक्षात ठेवा, 76व्या क्रमांकाचा फाउंडेशन डे वर्धापन दिवस 2025 मध्ये नाटोचा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. हा संघ, हा ग्रुप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. नाटो ज्याचा फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल उत्तर अटलांटिक करार संघटना. स्थापना झाली 4 एप्रिल 1949ला. 14वे सरचिटणीस आहेत मार्क रुटे. नाटो मिलिटरी कमिटीचे अध्यक्ष आहेत रॉब बाऊर. मुख्यालय आहे ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. वर्तमानमध्ये 32 या ठिकाणी जे काही मेंबर कंट्रीज आहेत, 30 युरोपियन आहेत आणि 2 उत्तर अमेरिकन देश आहेत आणि 32वा स्वीडन हा देश सदस्य आहे. टोटल सदस्य या ठिकाणी 32 देशांकडे आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडण्याची घोषणा करणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी हंगरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हंगरी हा देश या ठिकाणी पहिला युरोपीय देश ठरला आहे. कशासाठी? आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयामधून बाहेर पडण्याची घोषणा करणारा पहिला युरोपीय देश बनलेला आहे हंगरी. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच राष्ट्रीय सागरी दिवस आपण कोणत्या रोजी साजरा केलेला आहे? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक सी 5 एप्रिलला आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय सागरी दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. 2025 मध्ये कितवा आपण राष्ट्रीय सागरी दिवस साजरा केला? तर 62व्या क्रमांकाचा. कशासाठी आपण साजरा करतो? तर भारताच्या व्यापार, अर्थव्यवस्था आणि सुरक्षतेमध्ये सागरी क्षेत्राचे महत्त्व काय याच्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो 5 एप्रिलला दरवर्षी. सर्वात पहिल्यांदा 1964 मध्ये पहिल्यांदा निरीक्षण करण्यात आलेला हा दिवस आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये टिंबटिंबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी मंजुरी मागणारा वैधानिक ठराव मांडलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी साधी गोष्ट आहे, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये मणिपूर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी मंजुरी मागणारा वैधानिक ठराव मांडलेला आहे. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या मंजुरीसाठी हा ठराव मांडण्यात आला होता आणि विशेष म्हणजे सभागृहाने हा ठराव मंजूर देखील केलेला आहे. मणिपूर वर्तमानमध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग. या राज्याची स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेने भारत युरोप लवचिकता मंच सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए युरोपियन युनियन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि युरोपियन युनियन आंतरराष्ट्रीय संघटनेने भारत युरोप लवचिकता मंच या ठिकाणी सुरू केलेला आहे. उदयोन्मुख आणि अपारंपरिक सुरक्षा आव्हानांवरती सहकार्य वाढवण्यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. उद्दिष्ट आहे पुरवठा साखळीतील लवचिकता, व्यापार, तंत्रज्ञान आणि सुरक्षा सहकार्य मजबूत करणे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या अंतर्गत हंता लंगपुई नावाने स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत एक क्लीन कॅम्पेन, स्वच्छता मोहीम, ज्याचं नाव आहे हंता लंगपुई या नावाने या ठिकाणी स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, माधवपूर मेळा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक सी गुजरात या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अशा प्रकारचा माधवपूर मेळा या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येत असतो, राज्यामध्ये साजरा केला जात असतो. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये वेगवेगळे राज्य आणि त्या राज्यात साजरा करण्यात येत असलेले महोत्सव, सण उत्सव याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश अग्निशमन विभागाला कोणत्या राज्य सरकारने सन्मानित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश अग्निशमन विभागाला गोवा राज्य सरकारने सन्मानित केलेलं आहे. प्रयागराज येथील महाकुंभ 2025 मध्ये उत्कृष्ट अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन सेवांसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. विभागाने 45 दिवसामध्ये 185 आगीच्या घटनांवरती नियंत्रण मिळवले, ज्यामध्ये 24 मोठ्या घटनांचा देखील या ठिकाणी समावेश होता. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अभिनेता मनोज कुमार यांचे कोणत्या वयाच्या कोणत्या वर्षी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए वयाच्या 87व्या वर्षी या ठिकाणी त्यांचं निधन झालं आहे. त्यांचा जन्म झाला होता 1937 24 जुलैला अबोटाबाद पाकिस्तानमध्ये. यांचं पूर्ण नाव आहे हरिकृष्ण गिरी गोस्वामी, टोपण नाव आहे मनोज कुमार आणि भारत कुमार. पहिला चित्रपट यांचा होता फॅशन 1957 मध्ये. शेवटचा चित्रपट ठरला मैदान जंग 1995 मध्ये. निधन झालं 4 एप्रिल 2025ला, 87 वय होतं तेव्हा. कोकिलाबेन अंबानी रुग्णालय मुंबई येथे. या ठिकाणी दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 2016 मध्ये आणि 1992 मध्ये पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ISSF विश्वचषक 2025चा पहिला टप्पा कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? ब्राझील, अर्जेंटिना, चिले की उरुग्वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं, आपलं उत्तर बरोबर येते का चुकतंय याच्यावरती लक्ष ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस. 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस. 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस. 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस. 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस. 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.